कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते रद्द होणार आहे आणि परळीमध्ये परत इलेक्शन लावणार आहे. खोटा शपथपत्र देऊन असे लोकांना घरामध्ये बसवायची गरज आहे. आपल्याला न्याय भेटलेला आहे. ये याचिकामध्ये 100% धनंजय मुंडेच्या ती की जसे की धनंजय मुंडेने पहिल्यांदा तो जे धनंजय मुंडेने दमदाटी करून सगळे 200 बूथ कॅप्चर करून सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे मीडियावरती. आणि आज 200 बूथ कॅप्चर करून दमदाटी करून गुंडगर्दी करून ते निवडून आलेले आहे. ते आमची मागणी आहे. त्याच्यासाठी ते जे पर्चा आहे त्यांचं ते आमदारकी रद्द होऊ शकते. आणि जे दुसरी गोष्ट आहे, ज्या दिवशी इलेक्शन जे छाननी होती, छाननीच्या दिवशी मी स्वतः गेली होती ऑब्जेक्शन निवेदन घेऊन, पण जे निवडणूक अधिकारी होते तिकडचे त्यांनी माझी निवेदन घेतला, पण त्यांच्यावरती काहीही कारवाई केली नाही. तो त्या पण अडकतात या केसमध्ये, ते निवडणूक अधिकारी पण अडकू शकतो, क्योंकि त्यांनी माझी जे निवेदन दिला होता, जे छाननीच्या दिवशी मी निवेदन दिला होता की असं असं माझे मुलाबाळांचं नाव टाकलं आहे, पण माझं नाव टाकलं नाही आहे, अगोदर मी दिला होता. पण आता त्यावेळेस त्यांनी जरी न्याय केला होता आणि छाननीच्या दिवशी त्यांनी त्यांच्या आणि इतकं पण सांगितलं होतं त्यांनी की धनंजय मुंडेचा पर्चा जे आहे रद्द करण्यात आला आहे असं पण सांगितलं होतं. तिकडे निवडणूक अधिकारीचे व्हिडिओ पण होते, ते पण मी मागणी केलेली आहे की तुम्ही व्हिडिओ पण काढा की निवडणूक अधिकारी पण कसं हे गुंड लोकांचे हाताखाली धरून काम करताय, हे सगळी माझी मागणी आहे. आणि जे माझ्या मुलाबाळांचं नाव टाकलं आहे, माझं नाव नाही टाकलं आहे. आणि माझे जे पूर्ण कोर्टामध्ये DVचे, डोमेस्टिक व्हायलन्सचे सगळे जे कोर्ट केस चालू आहे त्याचा पण उल्लेख काही केलेला नाही आहे. अपेक्षा तो न्यायाचीही आहे 100%, जसं की आता पण असे लोक जे राजकारणमध्ये बसलेले आहे, खोटा शपथपत्र देऊन दमदाटी करून आणि इलेक्शनमध्ये निवडून येतात, असे लोकांना घरामध्ये बसवायची गरज आहे. आणि ज्याच्यासाठी मी ये याचिका टाकली आहे आणि 100% याच्यामध्ये मला न्याय अपेक्षित आहे. जसे आजपर्यंत आपल्याला न्याय भेटलेला आहे तसंच मला अपेक्षा आहे की 100% याच्यामध्ये ये याचिकामध्ये 100% धनंजय मुंडेच्या जे पर्चा आहे ते रद्द होणार आहे आणि परळीमध्ये परत इलेक्शन लावणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.